हे यांचं राज्य आमचंच राज्य, पण कसं आहे? लश्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. इस दौर के फरियादी, इस दौर के फरियादी जाए तो जाए कहाँ, अरे राज्य भी तुम्हारा है और दरबार भी तुम्हारा है. पटापट पोलीस पडले जमिनीवर. 70 पोलीस काय पाय घसरून पडले का? कोणी मारलं त्यांना? हॉस्पिटलमध्ये रेकॉर्ड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अरे दुसऱ्या त्या मोगलांच्या सुनेला सुद्धा आई म्हणून परत पाठवलं आणि तुम्ही आमच्या पोलिसांच्या लाज नाही वाटली तुम्हाला? आणि या महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचं काय झालंय. पोलिसांचा लाठीचार्ज सगळ्यांनी पाहिला, पण 70 पोलीस, 70 महिला पोलिसांसहित ऍडमिट झाले हॉस्पिटलमध्ये, दगडाचा मार खाऊन जखमी झाले. काय झालं? याला उठवायला अगोदर गेले, हे म्हणलं मी जरा झोपलेलो आहे, नंतर या. पोलीस काय गेले, ऐका आता सगळी तयारी याने करून ठेवली तोपर्यंत गच्चीवरून खूप महिला होत्या म्हणून त्यांना समजण्यासाठी महिला पोलीस आल्या तिथे, त्यांना पण आणलं. आणि जसं त्याला त्यांनी विनंती केली, बाबा चला आता तुमची तब्येत फार वाईट आहे, आपण हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. दगडाचा मारा सुरू झाला प्रचंड, पटापट पोलीस पडले जमिनीवर. 70 पोलीस काय पाय घसरून पडले का? कोणी मारलं त्यांना? हॉस्पिटलमध्ये रेकॉर्ड आहे. एवढंच नाही, या राज्यामध्ये जे आहेत महिला आयोगाचे अध्यक्ष श्री चाकणकर असतील, नीलमताई गोरे असतील, आणखीन कोणी महिला असतील, या इकडं त्या महिला पोलिसांच्या घरी जा, तुम्हाला पत्ते आम्ही देतो. काय त्यांच्यावर बितली त्यांना त्यांच्याकडून वदवून घ्या, काय झालं ते सांगतील तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अरे दुसऱ्या त्या मोगलांच्या सुनेला सुद्धा आई म्हणून परत पाठवलं आणि तुम्ही आमच्या पोलिसांच्या लाज नाही वाटली तुम्हाला?
हे सगळं झाल्यानंतर पोलिसांनी मग लाठीचार्ज केला. आमचं राज्य करते काय सांगायचं? ताबडतोब हे असं का एक दिवस आलं तुमच्या टीव्हीला बिवीला आलं, सगळं आलं, परत सगळं बंद झालं. पोलिसांची बाजू आलीच नाही, एकच बाजू आली की पोलिसांनी लाठीचार्ज केला. अरे पोलिसांवर हल्ला झाला, महिलांवर त्यांचा हल्ला झाल्यानंतर त्यांनी काय करायला पाहिजे? करायचं काय? हे यांचं राज्य आमचंच राज्य, पण कसं आहे? लश्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. इस दौर के फरियादी, इस दौर के फरियादी जाए तो जाए कहाँ, अरे राज्य भी तुम्हारा है और दरबार भी तुम्हारा है.